स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नसल्यामुळे विकास रखडल्याची राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी कबुली दिलेली आहे. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यामधील महाळुंगे पडवळ गावामधील संवाद मेळाव्यावेळी वळसे पाटील यांनी हे विधान केलेलं आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर ग्रामीण भागामधील वाड्या वस्त्यांवरील रस्त्यांची कामं रखडल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
ओबीसी झाल्यावर लगेच जिल्हा परिषदची निवडणूक झाली आणि त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये जे मेंबर निवडून गेले ते जवळजवळ सात आठ वर्ष आता त्या ठिकाणी, आता गेले दोन तीन वर्ष तर जिल्हा परिषद नाहीच आहे. जिल्हा परिषदमधून जो फंड मिळतो तो फंड आपल्यापर्यंत आणायला कोणीच तिथं जिल्हा परिषदमध्ये प्रतिनिधित्व करायला नसल्यामुळं त्याच्यामध्ये काही सुचवलेली कामंसुद्धा ही मागं राहिलेली आहेत.